ऑगस्ट 2025मध्ये नियत वयोमानाने सेवानिवृत्त झालेले पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे दिनांक 1 सप्टेंबर रोजी समारोप सत्कार समारंभाचे आयोजन पोलीस अधीक्षक कार्यालय गोंदिया येथील कॉन्फरन्स हॉलमध्ये आयोजित करण्यात आले होते. यावेळी पोलीस उपनिरीक्षक श्री सुखदेव राऊत, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक श्री प्रदीप मेश्राम, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री उद्धव राऊत आणि नाईक पोलीस कॉन्स्टेबल श्री उमेश गायधने यांचा सेवानिवृत्त सत्कार कार्यक्रम पोलीस अधीक्षक गोंदिया माननीय श्री गोरख भामरे यांच्या शुभ हस्ते त्यांच्या कुटुंबियांच्या उपस्थितीत त्यांना शाल, श्रीफल, झाडाची रोपटे, सेवानिवृत्त प्रमाणपत्र, ओळखपत्र, शुभेच्छापत्र, स्मृतिचिन्हे व भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तदनंतर सेवानिवृत्त पोलीस अंमलदारांनी त्यांच्या कारकीर्द काळात पोलीस विभागात सेवा दिल्याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस निरीक्षक श्रीमती नंदिनी चांदपूरकर यांनी आणि कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्याकरिता पोलीस हवालदार लिओनार्ड मार्टिन व राज वैद्य यांनी अथक परिश्रम घेतले. गोंदिया येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.